नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. खरोखर शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा होणार? आपण दोन हजार चोवीसपासून ऐकत आलेलो आहोत की आत्ता शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार, म्हणजे लोकसभा इलेक्शन ज्यावेळेस चालू होतं तेव्हापासून सर्व शेतकरी बांधव हे कर्जमाफीची वाट पाहत आहे. परंतु अद्यापही म्हणजे आता सध्या दोन हजार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू आहे, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही झालेली नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे आमची शेत आमची कर्जमाफी ही केव्हा होणार? तर शेतकरी मित्रांनो, खरोखर दोन हजार पंचवीसमध्ये तुमची कर्जमाफी होणार का? म्हणजे सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही केव्हा होणार, कधी होणार आणि जर होणार आहे तर ती नक्की किती तारखेला होणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की सर्वात अगोदर महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी बांधव थकीत कर्जदार आहेत त्या शेतकरी बांधवांची फक्त कर्जमाफी होणार जरी झाली तरी त्याच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही जर आत्तापर्यंत तुमचं कर्ज रिन्यू केलेलं नसेल तर तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू करायचं नाही आहे. कितीही बँकांनी जरी दबाव टाकला तरीसुद्धा तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू करायचं नाही आहे, जेणेकरून जर तुम्ही जर तुमचं कर्ज रिन्यू केलं तर तुम्ही थकीत कर्जदार राहणार नाही. आणि सरकारचा हा खूप मुख्य म्हणजे हेतू आहे किंवा ते मुख्य वा वाक्य आहे की जे शेतकरी बांधव हे थकीत आहे त्यांचंच कर्ज माफ होणार आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवाने आपलं कर्ज हे रिन्यू करायचं नाही, आपलं कर्ज हे थकीतच ठेवायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरोखर कर्जमाफी होणार का? तर आत्ता चालू आहे फेब्रुवारी महिना, या अगोदर हिवाळी अधिवेशन पार पडलेलं आहे, परंतु हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व शेतकरी बांधवांना खूप काही अपेक्षा होत्या कर्जमाफीबद्दल, परंतु या सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी ही हिवाळी अधिवेशनामध्ये केलेली नाही. आणि आता पुढील महिन्यामध्ये म्हणजे मार्च महिन्यामध्ये येत आहे ते म्हणजे अर्थसंकल्पी अधिवेशन, जे की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आहे किंवा बजेट सादर करणार आहेत. तर त्या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली तर शेतकरी बांधवांसाठी खूप आनंदाचा क्षण असेल की शेतकरी बांधवांची कर म्हणजे ज्या अर्थसंक पुढील अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये जर शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीची तरतूद केली गेली किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीची माफीसाठी निधी हा त निधीची तरतूद केली किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीची आव्हान त्यामध्ये दिलं गेलं किंवा त्यामध्ये विशेष बाब म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफीची घोषणा केली तर आणि तरच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. कारण शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्पी अधिवेशनानंतर खूप चान्सेस कमी होणार आहे, कारण जर अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी अजितदादा पवार यांनी घोषित केली नाही तर खूप कमी चान्सेस राहतील की शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. आणि असं सांगितलं जातं की राज्याची जी अर्थव्यवस्था आहे त्यामध्ये म्हणजे जो काही पैशाचा साठा आहे तर तो कमी आहे किंवा पैसा जो आहे तर तो कमी उपलब्ध आहे, जे जेणेकरून शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्यासाठी सरकारकडे पुरेसा पैसा नाही आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, जर सरकारकडे कर्जमाफी करण्यासाठी पैसा पुरेसा नाही तर सरकारने विविध ज्या काही योजना आहेत ज्या की शेतकरी बांधवांच्या फायद्यापेक्षा म्हणजे शेतकरी बांधवांपेक्षा त्या कमी फायद्याच्या आहेत, त्या योजना कमी करून सरकारने शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावी अशी सर्व शेतकरी बांधवांची इच्छा आहे. पण मित्रांनो, आता थोडे दिवस बाकी आहेत, म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे अगदी थोडे दिवस बाकी आहेत आणि मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनही तीन मार्चपासून सुरू होत आहे. तर मग आता आपल्याला तीन मार्चपर्यंत लक्ष ठेवायचं आहे किंवा तीन मार्चपर्यंत मार्चपर्यंत वाट पाहावी लागणार आहे की या तीन मार्चमध्ये जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे त्यामध्ये शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा विचार केला गेला आहे का किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा त्यामध्ये उल्लेख केला आहे का? जर उल्लेख असेल तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही खरोखर होणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला थकीत राहावं लागणार आहे. आणि जर त्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख केला गेला नाही तर मग खरोखर खूप कमी चान्सेस आहेत, परंतु सरकार असं करणार नाही, कारण सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत. त्यामुळे सरकार नक्कीच शेतकरी बांधवांची कर्जमाफी या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करेल असा सर्वांना विश्वास आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.